श्री स्वामी समर्थ. सर्व प्रेमळ स्वामी भक्तांचं आजच्या या आध्यात्मिक संदेशामध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे सर्व भक्तजन, सर्व भक्तांना विनंती आहे की आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जे स्वामी भक्त आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत आणि अचानकपणे त्यांना एखादी सुंदर अशी गोड बातमीसुद्धा मिळू शकते. म्हणून संदेशाला दुर्लक्ष करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जिथे अंधार गडद होतो तिथे प्रकाशाचा उदय होतो. संकटही काळ्या रात्रीसारखी असतात, त्या रात्रीनंतर तुझ्या जीवनात एक सुंदर पहाट उजाडेल. जीवनातील लढाई जिंकण्यासाठी शस्त्र लागत नाही, तर जिंकण्याचा दृढ संकल्प लागतो. तुझ्या मनात जिंकण्याची श्रद्धा असेल तर कोणतंही अपयश तुला थांबवू शकत नाही. घाबरू नकोस, आता स्वामींचे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. जे काही संकट, जे काही दुःख तुझ्या जीवनात येणार आहेत त्या सर्वांचा नाश हे स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद करणार आहेत. स्वामी समर्थांनी असे काही देवदूत तुझ्या जीवनात पाठवले आहेत, जे देवदूत तुझ्या दुःखाचा नाश करतील आणि तुझ्या सुखाचा मार्ग मोकळा करतील. तुझ्या मनात स्वामी समर्थांवर असलेली श्रद्धा तुझ्या कामी येणार आहे. जर तुझं आत्मबल शुद्ध असेल, संकट तुला थोडा वेळ मागे खेचतील, पण तुझ्या इच्छाशक्तीने तू पुन्हा पुढे जाशील. विश्वास हा आपल्या जीवनाचा पाया आहे. स्वामींवरील विश्वास मजबूत असेल तर कोणतंही वादळ तुला उद्ध्वस्त करू शकत नाही. स्वामींची प्रेरणा तुला पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवत आहे. भिवू नकोस, स्वामींची शक्ती तुझ्यासोबत आहे. एक आनंदाची बातमी आज तुझ्या दिशेने येत आहे. स्वामींचे आशीर्वाद तुला तुझ्या मार्गावर पुढे जाण्याचं सामर्थ्य देतील. विश्वास हा तुझा मार्ग बदलेल. फक्त श्रद्धेच्या मार्गावर चालत राहा. स्वामींवर विश्वास ठेव, तुझ्या मार्गावरील सर्व अडथळे दूर होतील. जीवन म्हणजे काय? तर जीवन म्हणजे एक शाळा आहे आणि या शाळेमध्ये आपल्याला रोज नवीन काहीतरी शिकण्यासाठी मिळत आहे. आज स्वामींचा हा संदेश तुझ्या जीवनातील महत्त्वाचा संदेश असणार आहे. तुझं मन जेव्हा विचलित होईल तेव्हा स्वामींचं स्मरण कर. त्यांचा आशीर्वाद तुला तुझ्या मार्गावर पुढे जाण्याचं सामर्थ्य देईल. विश्वास हा अटळ असला पाहिजे. विश्वासाशिवाय काहीच नाही. तुझ्या स्वप्न, तुझी मेहनत आणि स्वामींची कृपा सर्व काही हे तुझ्या कर्माचंच फळ आहे. म्हणून विश्वास ठेव, तुझे स्वप्नही पूर्ण होणार आहे. तुझ्या मेहनतीलाही स्वामींच्या आशीर्वादांची जोड आहे. स्वामींची कृपाही तुझ्यावर होणार आहे.
मेहनतीसोबतच स्वामींवर श्रद्धा ठेवल्यास स्वप्नांना प्रत्यक्षात उतरणं अटळ आहे. जर तू खऱ्या आणि सच्च्या मनाने मेहनत करत असशील तर स्वामींचे आशीर्वाद नक्की तुझ्या पाठीशी आहेत. जीवनात चांगल्या गोष्टी मिळायला थोडासा वेळ लागतो, पण त्या कधीच उशीर करत नाहीत. संयम हा फक्त तुझ्या यशाची वेळ आहे, म्हणून संयम ठेव. संयम ठेवला की जीवनामध्ये सर्व काही शक्य आहे. तुझ्या प्रयत्नांवर तुला पूर्ण विश्वास असायला हवा. ज्या गोष्टी तू आज करतोयस त्या उद्याच्या यशाचं बीज असणार आहे. स्वामींचं स्मरण करून संयमाने वाट पहा, तुझ्या मेहनतीला योग्य फळ नक्कीच मिळेल. तुझ्या आयुष्यात सुख शांती हवी असेल तर इतर गोष्टींना मागे सोड आणि चांगल्या गोष्टींना सोबत घेऊन पुढे जा. जर आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान हवं असेल तर चुकीच्या गोष्टींच्या मागे धावू नकोस. स्वामींनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर चालण्यास सुरुवात कर. समाधान आणि सुख तुझ्या पायाशी येईल. फक्त लक्षात ठेव, स्वामी हे आपलं सर्वस्व आहे. तुझ्या आयुष्यात ज्या गोष्टी आहेत त्यांचं मूल्य जाण, त्याबद्दल आभार मान. जेव्हा तू समाधानाने जगशील तेव्हा तुझं मन शांत होईल आणि यश तुला सहज मिळेल. तुझं आयुष्य बदलण्यासाठी तुला नवीन ऊर्जा आणि प्रेरणा हवी आहे. ती प्रेरणा स्वामी समर्थांवर विश्वास ठेवण्यातून येते. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या जीवनात चमत्कार घडण्यासाठी तुला फक्त विश्वास आणि मेहनत दोन्ही आवश्यक आहेत. स्वामी समर्थांच्या नावे तू तुझं प्रत्येक काम सुरू कर, ते यशस्वी होईल. ही स्वामींची वचने तुझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील. तुझ्या प्रत्येक दिवसाला नव्या आशेने सुरू करण्याची प्रेरणा देतील. स्वामी जे काही करतात ते सर्व आपल्या भक्तांसाठीच करत असतात. जो काही मार्ग दाखवतात तो आपल्या भक्तांनाच दाखवतात. संकट म्हणजे फक्त एक परीक्षा आहे. ती तुला भीती दाखवण्यासाठी नव्हे, तर तुझ्या सामर्थ्याची ओळख करून देण्यासाठी आहेत. संकट सोडवताना तुझा आत्मविश्वास वाढतो आणि तिथूनच तुझ्या यशाचा मार्ग देखील सुरू होतो. जेव्हा परिस्थिती प्रतिकूल असते तेव्हा धीर धरणं तुझं पहिलं काम असायला हवं. धीरच तुला पुढच्या पावलांसाठी ताकद देतो. आकाश कितीही काळं झालं तरी सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही. संकट जास्त काळ टिकत नाही. फक्त तू धैर्य ठेव. स्वामी समर्थांची कृपा आहे, ती कृपाच तुला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाईल. कितीही शत्रू तुझ्यावर, तुझ्या वाईटावर टपलेले असले तरी ज्यांच्यावर स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे त्यांचे शत्रू काहीच वाकडं करू शकत नाही. तुझं ध्येय ठरवून त्यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. चुकीच्या दिशेने मेहनत केली तरी यश दूर जातं, म्हणून योग्य दिशेने केल्यास यश जवळ येतं. म्हणून लक्षात ठेव, चुकीच्या दिशेने मेहनत करू नकोस. चुकीच्या मार्गावर जाण्याचा विचार देखील आपल्या डोक्यामध्ये आणू नकोस. स्वतःवर आणि स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेव. तुझं प्रयत्नशील असणं आणि योग्य दिशा यशाची किल्ली आहे. जेव्हा मार्ग चुकल्यासारखं वाटेल तेव्हा स्वामींचं स्मरण कर. तुझ्या ज्या काही वाटा आहेत त्या स्वच्छ होतील आणि तुला मार्ग दिसेल.
तुझं आयुष्य फक्त जगण्यासाठी नाही, तर काहीतरी मोठं साध्य करण्यासाठी आहे. छोट्या गोष्टींनी मन अस्थिर करू नकोस. तुझं लक्ष, तुझं ध्येय मोठं ठेव. स्वप्न मोठी ठेव आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी परिश्रम घे. संकट येतील, पण ती फक्त तुझं मन आणि शरीर मजबूत करण्यासाठी आहेत. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुझ्या स्वप्नांना जीवन मिळेल. तुझे स्वप्न सत्यामध्ये उतरतील, म्हणून त्यासाठी तयार हो. तुझ्या मनात असलेली भीती दूर करण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे स्वामींचं स्मरण. जेव्हा तू भीतीवर मात करशील तेव्हा तू यशाकडे वाटचाल सुरू करशील. संकट तुला भीती दाखवतील, पण तुझं धैर्य त्यांना हरवेल. समाधानात मोठं सुख आहे, कारण जेव्हा मन शांत राहतं तेव्हा जीवन सुखकर होतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुझ्या जीवनात असलेल्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोध. तुला हवं ते मिळवण्यासाठी मी आशीर्वाद पाठवत आहे, पण जे आहे त्याबद्दल आभार मानणं तुझ्या शांततेसाठी महत्त्वाचं आहे. जे मिळणार आहे त्यापेक्षा आत्ता जे आहे त्यामध्ये जास्त समाधान शोध, कारण ज्या गोष्टी हव्या आहेत त्यांना किंमत दिली तर नवीन गोष्ट मिळतील, परंतु आहे त्या गोष्टींना डावलून जर तू तुझा मोह तुला दुसऱ्या गोष्टींकडे नेत असेल तर आहे त्या गोष्टी देखील तुझ्या हातातून निसटून जातील. म्हणून लक्षात ठेव, आहे त्यांचा सन्मान कर, आहे त्यांना योग्य मान दे, तरच तुला नवीन काहीतरी मिळेल. तुझ्या आयुष्यात येणारा पराभव तुझं यश थांबवू शकत नाही. पराभव हे फक्त तुझ्या पुढील विजयाचं पाऊल आहे. स्वामी समर्थ सांगतात, प्रत्येक अपयशातून काहीतरी शिक आणि पुढच्या वेळी अधिक जोराने प्रयत्न कर. स्वामी समर्थांच्या कृपेने तुझं अपयश यशामध्ये बदलेल. फक्त तू प्रयत्न करणं थांबवू नकोस. जेव्हा तुला असं वाटेल की सर्व काही संपलं, आता माझा प्रयत्न करून सुद्धा काहीच फायदा नाही, तेव्हा स्वामी समर्थ महाराज असा एक चमत्कार घडवतील ज्याने तुझं संपलेलं आयुष्यसुद्धा पुन्हा नव्याने सुरू होईल. म्हणून स्वामींच्या चमत्कारावर विश्वास ठेव. सर्व काही संपलं असा विचारसुद्धा डोक्यामध्ये आणू नकोस. तुझं आयुष्य सुखमय करण्यासाठी स्वामी समर्थांची कृपा तुझ्यासोबत आहे. नवीन दिवस नवी संधी घेऊन येतो. तू त्याचा फायदा घ्यायला शिक, त्या ओळखायला शिक. तुझ्या जीवनातील वाईट दिवस आता संपण्याच्या वाटेवर आहेत. फक्त स्वामींचं नाव घे, त्यांच्यावर श्रद्धा ठेव आणि तुझ्या जीवनात चमत्कार घडेल. स्वामी समर्थांची ही वचने तुला तुझ्या मनाला शांतता देतील, तुझ्या जीवनात नवचैतन्य देऊन तुझ्या यशाचा मार्ग प्रशस्त करतील. म्हणून ही स्वामींची वचने कधीच विसरू नको. स्वामींनी ज्या ज्या गोष्टी तुला आत्तापर्यंत शिकवल्या त्या प्रत्येक गोष्टी तुझ्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतील. म्हणून त्या गोष्टींना योग्य त्या मार्गाने वापरायला शिक. श्रद्धा म्हणजे स्वामींचा आशीर्वाद. श्रद्धा हाच चमत्कार. जेव्हा तुझं मन स्वामी समर्थांच्या नावामध्ये लीन होतं तेव्हा संकट आपोआप दूर होतात. कष्ट करत राहा, कारण कष्टाशिवाय यश मिळत नाही. फक्त फक्त हे समजू नकोस की मी कष्ट करतोय, मला काहीच मिळत नाही, कारण फळ मिळायला वेळ लागू शकतो, पण ते फळ नक्कीच गोड असेल. म्हणून तुझ्या कर्माचं फळ, तुझ्या कामाची पावती तुला नक्की मिळेल. फक्त थोडासा वेळ लागेल, परंतु ती कामाची पावती एवढी बलाढ्य असेल की ज्याचा तू कधी विचार देखील केला नव्हतास. तुझ्या मनात भीती किंवा नकारात्मकता येऊ देऊ नकोस. जेव्हा तुझं मन शांत नसेल तेव्हा तुझ्या मनामध्ये अनेक नकारात्मक विचार येतील, परंतु त्या नकारात्मक विचारांना दूर कर. मन आधी शांत कर, आपोआप सर्व काही ठीक वाटेल, ठीक होईल. जेव्हा मन शांत असतं तेव्हा चांगल्या गोष्टी देखील चुकीच्या वाटू लागतात. परंतु लक्षात घे, जेव्हा अशी वेळ येते तेव्हा मन शांत करायचं आणि स्वामींचं स्मरण करायचं. सर्व काही ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित वाटेल. कधीकधी आपलं मनच संकट ओढवून घेत असतं. आपल्या मनामध्ये नकारात्मक आणि चुकीचे विचार आले की संकटे आपोआप येतात. म्हणून लक्षात ठेव, कधीच चुकीचा आणि नकारात्मक विचार करू नकोस. तुझ्या कर्तृत्वावर विश्वास ठेव. जर तुझ्या मनात कधीही अपयशाची भीती आली तरी ती दूर कर, कारण स्वामी समर्थांच्या कृपेने तुझ्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. यश म्हणजे फक्त स्वामी समर्थांची कृपा नव्हे, तर तुझ्या मेहनतीचं देखील ते फळ आहे. म्हणून त्याची योग्य ती किंमत ठरव. त्याला जास्त हलक्यात घेऊ नकोस, कारण स्वामींनी दिलेलं फळ हे तुझ्या अपार मेहनतीचं, कष्टाचं चीज आहे. म्हणून त्याला योग्य मान सन्मान दे. तू जितक्या प्रामाणिकपणे प्रयत्न करशील तितकं यश तुझ्या जवळ येईल. म्हणून लक्षात ठेव, जर तुझं कार्य प्रामाणिक असेल, तू जे करतो आहे ते तू जर योग्य रीतीने करत असशील, चांगल्या मनाने करत असशील, तर त्या गोष्टीमध्ये नक्कीच तुझा फायदा आहे. कुठलीही गोष्ट आपण मन लावून केली तर त्या गोष्टीचा फायदा आपल्याला होत असतो. म्हणून लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट करताना स्वामींचं स्मरण केल्यानंतर ती सुरू करा आणि त्या गोष्टीमध्ये आपलं संपूर्ण जी काही ताकद आहे ती पणाला लावा. ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल, फक्त त्यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. प्रयत्न जेवढे प्रामाणिक असतील ना तेवढं त्याचं फळ जास्त असेल. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा आपण कुठलीही गोष्ट खूप प्रेमाने, खूप कष्टाने आणि जिद्दीने उभे करतो तेव्हा त्याची किंमत आपल्याला आयुष्यभर राहते. याचाच अर्थ स्वामींना हेच सांगायचं आहे की जेव्हा तू मन लावून एखादी गोष्ट करशील, तू प्रामाणिकपणे एखादी गोष्ट करशील, तेव्हा तिची किंमत तुला आयुष्यभर राहील. म्हणून जी गोष्ट तुला मिळवायची आहे ती गोष्ट मनापासून कर, त्या गोष्टीला मनापासून हाक मार, ती गोष्ट नक्की तुझ्यापाशी येईल आणि आयुष्यभर त्या गोष्टीची किंमत कर, कारण ती स्वामींनी तुला दिलेली असेल. आयुष्यामध्ये जे मिळालं आहे त्यावर समाधान मानायला शिक, जे मिळवायचं आहे त्यासाठी प्रयत्न कर आणि जीवनामध्ये नेहमी आनंदी राहा. येणारे दिवस तुझ्यासाठी चांगले असतील, कारण स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुझ्या डोक्यावर आहे. आजचा हा संदेश जेवढ्या होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कर्तव्य नक्की पार पाडा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती देखील हा संदेश नक्की शेअर करा, जेणेकरून सर्व स्वामी भक्तांचं कल्याण होईल. आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.